पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
साखर आयुक्त नको, ऊस आयुक्ताची नेमणूक करा, शेतकऱ्याच्या ऊसाला पाच हजार रुपये प्रमाणे भाव द्या, शेतकरी संघटनेची मागणी. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की ऊसाच्या दरावरून शेतकरी संघटना आक्रमक आंदोलन करण्याच्या तयारीत असून शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. गावागावात शेतकऱ्यांच्या बैठका घेत असून मिरज येथील दुर्गाडे मळा या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नसल्याने शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. त्याची कर्जमुक्ती करा, शेतकऱ्याच्या घराचं वीज बिल माफ करा, उसाला पाच हजार रुपयाप्रमाणे भाव द्या, साखर आयुक्त नको तर ऊस आयुक्तांची नेमणूक करा अशी मागणी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. ऊस आयुक्तांची नेमणूक न केल्यास कारखान्यांना टाळे ठोकणार असल्याचा इशारा यावेळी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. दुधाची दरवाढ, ऊस, द्राक्ष, सोयाबीन अशा अनेक प्रश्नांना घेऊन शेतकरी संघटना आक्रमक होताना दिसत आहे. गावोगावी शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन आंदोलनाची दिशा व तारीख ठरवणार असल्याचे सांगण्यात आले. शेतकरी संघटना साखर अडवून आंदोलन करणार असून जिल्ह्यामध्ये तसेच राज्यामध्ये एकाच वेळेला आंदोलन करणार असल्याचा इशारा रघुनाथदादा पाटील यांनी दिला आहे. यावेळी संघटनेचे ए के माळी, मिलिंद खाडीलकर, आप्पासो पाटील, परशुराम माळी, इसाक सौदागर, रावसाहेब ऐतवडे, उदय पाटील डिग्रज, शेतकरी व संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर बैठकीचे आयोजन शिवाजी दुर्गाडे यांनी केले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
इथं शिवाजीराव दुर्गाडेने अत्यंत मोठी संधी दिली. अत्यंत निसर्गरम्य वातावरणामध्ये चहा पाण्याची व्यवस्था सह सगळी त्यांनी बैठकीची व्यवस्था केली, तेव्हा मी त्यांचे आभारी आहे. आणि हे त्यांच्याकडनं अनेक आमच्या शेतकरी कार्यकर्त्यांना शिकण्यासारखं आहे की संघटनेसाठी काय करायचं, हे करायचं, हे करायला काय लागतं, फार काही लाखो रुपये खर्च नाही आला, पाच पन्नास रुपये नाहीतरी कोण पाहुणे आले तर आपण चहापाणी तर करतोच. तेव्हा हे जरी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या गावामध्ये, आपल्या आपल्या घरात, शेतात, मळ्यात, कुठं तुम्हाला शक्य असेल तिथं जर का बैठकी बोलवल्या तर हे जनजागरण व्हायला सोपं जाणार आहे. आम्ही त्याला मिरजेला बैठक घ्या म्हटलं, मिरजेतले जर कार्यालय हुडकायला गेलो असतो तर पाच हजार द्या, दहा हजार द्या, म्हणजे मग पाच हजारासाठी आमची मिटिंग थांबते.
पाच मागतात.
पण आम्ही काय असं म्हणलं नाही की तिथं आम्हाला असं पाहिजे आणि एसी पाहिजे तर मी येतो, मी जाय. हा, याच्यापेक्षा कुठं चांगली जागा मिळणार आहे? इतक्या निसर्गरम्य ठिकाणी अशा बैठकी झाल्या, महाबळेश्वरला आल्यासारखं आहे.